की आपल्याकडे साडीजमध्ये एकशे एक रुपयापासून स्टार्टिंग रेंजमध्ये तुम्हाला कलेक्शन इथे बघायला मिळतं. आणि नेक्स्ट फॅब्रिकची गोष्ट करू, नेक्स्ट साडीची गोष्ट करू तर ही सिमर फॅब्रिकवरती तुम्हाला साडी इथे बघायला मिळते मित्रांनो. पूर्ण जॉर्जेट फॅब्रिकवरती तुम्हाला नेक्स्ट व्हरायटी इथे बघायला मिळणार आहे आणि सिरोजगी डायमंडसोबत. तर पूर्ण एकदम आर्टिकल तुम्ही इथे बघू शकता किती छान आणि फॅन्सी कलेक्शन आहे. कट साईड बॉर्डरवरती जी पी ओ लेसचं काम तुम्हाला पूर्ण साडीमध्ये बघायला मिळतंय आणि जे पॅचेस दिलेले आहे पॅचेसवरती पूर्ण स्टोनचं काम तुम्हाला इथे मिळतंय. तर पूर्ण साडीमध्ये तुम्ही इथे बघू शकता की जे साडीच्या प्लेट्स असतात त्यावरती तुम्हाला अशा प्रकारे तुम्हाला थ्री थ्री डी सिक्वेन्समध्ये तुम्हाला पूर्ण सिक्वेन्स वर्क बघायला मिळते मित्रांनो. तर जो आमचा स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं Ajit Zone Marathi YouTube चॅनलवरती. मित्रांनो, तर मी तुमच्यासाठी आज पुन्हा नवीन आर्टिकल्स घेऊन आलेले आहे साडीमध्ये. तर तुम्ही इथे बघू शकता की आपल्याकडे आर्टिकल्स कशा पद्धतीचे जे आलेले आहेत आणि यावरती जर वर्कची गोष्ट करू तर तुम्हाला मी आज या पूर्ण साडीमध्ये वर्क दाखवणार आहे की कशा प्रकारचं जे वर्क केलेलं आहे बारकाईने. तर तुम्ही इथे बघू शकता की पूर्ण ज्या साडीमध्ये आहे थ्रेड वर्क तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे पॅचेससोबत. फ्लॉवर प्रिंटमध्ये तुम्ही इथे बघू शकता की पूर्ण तुम्हाला पॅचेसमध्ये वर्क इथे बघायला मिळतंय आणि यावरती पूर्ण डायमंडचं वर्क केलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता स्टोन वर्क पूर्ण तुम्हाला साडीमध्ये दिसणार आहे. तर अशा प्रकारे पूर्ण साडीमध्येही तुम्हाला, आणि असं नाहीये की फक्त बॉटमलाच आहे, आणि तुम्ही पूर्ण बघू बघू शकता पूर्ण साडीमध्ये तुम्हाला पूर्ण प्रकारे स्टोन वर्कचं काम इथे बघायला मिळतंय. आणि याचा जो ब्लाऊज आहे ब्लाऊजही तुम्हाला एकदम अट्रॅक्टिव्ह आणि पूर्ण भरलेला ब्लाऊज तुम्हाला इथे तुम्ही इथे बघू शकता पूर्ण एकदम पार्टीवेअर टाईप कलेक्शन आहे. आणि यामध्ये ब्लाऊजवरती सुद्धा छोटे छोटे बुटींमध्ये कले वर्क केलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता की तुम्हाला पूर्ण थ्रेड वर्क इथे बघायला मिळते आणि यावरती स्टोन वर्कचं काम केलेलं आहे, जेणेकरून साडीचा एक लुक एकदम उठून दिसतो. तर अशा प्रकारचे आर्टिकल्स आपल्याकडे असतात मित्रांनो. तर नेक्स्ट व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता की आपल्याकडे नेक्स्ट व्हरायटी कशा प्रकारची आहे. पूर्ण जॉर्जेट फॅब्रिकवरती तुम्हाला नेक्स्ट व्हरायटी इथे बघायला मिळणार आहे आणि सिरोजगी डायमंडसोबत. तर पूर्ण एकदम आर्टिकल तुम्ही इथे बघू शकता किती छान आणि फॅन्सी कलेक्शन आहे. तर मित्रांनो, या टाईपची व्हरायटी तुम्ही कधी पण स्क्री रील स्क्रॉल करता त्यामध्ये तुम्ही खूप वेळा बघितलेले असेल. आणि जर तुम्हाला खरंच जर पर्चेसिंग करायची असेल किंवा नवीन नवीन आर्टिकल्स अशा प्रकारचे जर आर्टिकल्स तुम्हाला तुमच्या शॉपमध्ये ठेवायचे असेल तर तुम्ही आताच अजित झोनला जॉईन होऊ शकता. कारण की आपल्याकडे एकदम फॅन्सी आर्टिकल्स इथे नवीन जे आर्टिकल्स असतात किंवा नवीन जी फॅशन असते ते सगळं काही ट्रेंड तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देत असतो फक्त एका होलसेल रेटमध्ये. आणि मी तुम्हाला प्रत्येक वेळी सांगत असते की आपल्याकडे साडीजमध्ये एकशे एक रुपयापासून स्टार्टिंग रेंजमध्ये तुम्हाला कलेक्शन इथे बघायला मिळतं. आणि नेक्स्ट फॅब्रिकची गोष्ट करू, नेक्स्ट साडीची गोष्ट करू तर ही सिमर फॅब्रिकवरती तुम्हाला साडी इथे बघायला मिळते मित्रांनो.
तुम्ही पूर्ण साडीचा जो वर्क केलेला आहे, जो लुक आहे तो तुम्ही पूर्ण लुक बघू शकता. आणि बारकाईने याची डिझाईनची गोष्ट करू ना तर तुम्ही बघू शकता की पूर्ण थ्रेड वर्क एम्ब्रॉयडरी टाईप तुम्हाला पूर्ण साडीमध्ये थ्रेड वर्क बघायला मिळणार आहे कट साईड बॉर्डरवरती. आणि यामध्ये पूर्ण उठून दिसण्यासाठी, याचा गेटअप येण्यासाठी पूर्ण साडीमध्ये पूर्ण स्टोन वर्क स्टोनचं काम केलेलं आहे. तुम्ही बघू शकता की असं नाही आहे की पूर्ण म्हणजे की फक्त पदरपर्यंतच तुम्हाला स्टोन वर्कचं काम दिसतंय, पण नाही, असं नाही आहे. पूर्ण साडीमध्ये जिथपर्यंत प्लेट्स तुम्ही पूर्ण बनवणार आहात तिथपर्यंत तशा प्रकारचं तुम्हाला साडीमध्ये पूर्ण स्टोनचं वर्क मिळतंय. तर या टाईपचे एक से बढ़कर एक व्हरायटी आहे मित्रांनो. जसे की ही व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता की व्हरायटी कशा प्रकारची दिलेली आहे. फॅब्रिकची गोष्ट करू तर एकदम सॉफ्ट आणि सुंदर फॅब्रिकमध्ये तुम्हाला या टाईपची सिरोस्की डायमंडसोबत वर्क इथे बघायला मिळते मित्रांनो. आणि साडीची जी गोष्ट क्वालिटी आहे ए वन क्वालिटी तुम्हाला इथे बघायला मिळते. आणि अजित झोन ही अशी एक कंपनी आहे जिथे तुम्हाला वुमन्स वेअरची तमाम व्हरायटी म्हणजे की एका छतखाली तुम्हाला पूर्ण काही वुमन्स वेअरचे सगळं काही कलेक्शन इथे मिळतं. तर नस जसं की तुम्ही इथे बघू शकता हे हा जो फॅब्रिक इम्पोर्टेड फॅब्रिकसोबत तुम्हाला एकदम लुक येण्यासाठी, साडीचा जो लुक येण्यासाठी याला नेटचा फॅब्रिक लावलेला आहे, जेणेकरून साडीचा एकदम गेटअप एकदम पार्टीवेअर टाईप कलेक्शन तुम्हाला इथे मिळते. यामध्ये कलर डिझाईन ऑप्शन तुमच्यासाठी दिलेले असतात. जर तुम्हाला पर्चेसिंग करायची असेल तर जो आमचा स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि या साडीची जर खास गोष्ट करू तर तुम्ही इथे बघू शकता कट साईड बॉर्डरवरती जी पी ओ लेसचं काम तुम्हाला पूर्ण साडीमध्ये बघायला मिळते. आणि जे पॅचेस दिलेले आहे पॅचेसवरती पूर्ण स्टोनचं काम तुम्हाला इथे मिळतंय. तर पूर्ण साडीमध्ये तुम्ही इथे बघू शकता की जे साडीच्या प्लेट्स असतात त्यावरती तुम्हाला अशा प्रकारे तुम्हाला थ्री थ्री डी सिक्वेन्समध्ये तुम्हाला पूर्ण सिक्वेन्स वर्क बघायला मिळते मित्रांनो. तर या टाईपचे फॅन्सी आर्टिकल्स जर तुम्हाला परचेस करायचे असेल आत्ताच जो स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती नक्की कॉन्टॅक्ट करा आणि पूर्ण इन्फॉर्मेशन घ्या. जर तुम्ही कदाचित इथे नाही येऊ शकत तर आपल्याकडे व्हिडिओ कॉलिंगची सुद्धा फॅसिलिटी अवेलेबल आहे. जो ऑनलाईनचा नंबर दिलेला आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर नेक्स्ट व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता. नेक्स्ट व्हरायटी यामध्ये मोरा मोराच्या डिझाईनमध्ये कसे पॅचेस तयार केलेले आहेत आणि त्या पॅचेसवरती पूर्ण थ्रेडवर्कचं काम केलेलं आहे. जवळून तुम्ही इथे बघू शकता की जरीमध्ये तुम्हाला पूर्ण थ्रेडवर्कचं काम बघायला मिळतंय आणि सिरोस्की डायमंडचं. आणि बॉर्डरला पूर्ण बॉर्डरला तुम्ही पूर्ण बॉर्डरला इथे बघू शकता गोल्डन कलरचा स्टोन वर्कचं काम बघायला मिळते. आणि पूर्ण साडीमध्ये साडीचा लुक तुम्ही पूर्ण बाग-, बघू शकता मित्रांनो. या टाईपचे जर तुम्हाला नवीन नवीन आर्टिकल्स पाहिजे असेल तर आमचा जो स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करा. आणि जर कदाचित सुरतला येत आहे तर अजित झोनला भेट द्यायला विसरू नका मित्रांनो. पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.